हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण कच्च्या पपईची भाजी बनवणार आहोत. बघा, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. खूप छान लागते या कच्च्या पपईची भाजी. याच्यात भरपूर प्रोटीन असतात, व्हिटॅमिन डी असतात. आता हे बघा, हे काय करायचं, प्रथम आपण दोन्ही बाजूच्या साईडचे कट करून घेऊया टोप. हे पहा, आता आपण हे ना याची साल काढून घेऊया. सर्व अशी साल काढून घेते मी पपईची. हे पहा, पपई, सर्व पपईची मी साल काढून घेतली आहे. आता आपण उभी चिरून घेऊया. त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, आपण याच्या आता छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. पहिले हे आतलं व्यवस्थित काढून घेऊया. इथे ज्या बिया असतात ना, त्या बिया काढल्यावर ते जास्त ते काढून घेऊया. आणि मग आपण अशा छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. हे पहा, अशा या सर्व पपईच्या फोडी मी अशाच काढून घेते. हे पहा, आपण सर्व पपईच्या अशा छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. त्यासाठी लागणारं साहित्य पहा, कांदा, टोमॅटो आणि लसूण. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आपण. त्यात तेल घालून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यात आपण आता पपईच्या फोडी घालून घेऊया. थोड्या आपण पपईच्या फोडी परतून घेऊया.
तेलात चांगल्या परतून घेऊ या. त्यात थोडीशी हळद घालूया. चवीनुसार मीठ घालून घेऊ. चांगलं 2-3 मिनिटं परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला आणि चवीला पण छान लागते. असं अगोदर परतून घेतलं ना तेलामध्ये हळद आणि मीठ घालून. हे पहा, मी झाकण ठेवलं होतं. छान असं आपलं परतून झालेलं आहे बघा. वास पण असा छान येतोय. आता आपण हे काढून घेऊया. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. हे आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे परतून. आता त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया कढईमध्ये. तेल आता गरम झालेलं आहे. आपण त्यात मोहरी आणि जिरं घालून घेऊया. हे बघा, छान असं तडतडून द्यायचं आहे आपल्याला. जिरे मोहरी तडतडली का लसूण घालून घेऊया. लसूण चांगला ब्राऊन होऊन द्यायचा आहे. मग कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घेऊया आपण. कांदा झालेला आहे, आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घातला का लगेच मीठ घालायचं आहे. आपण पहिलं पण मीठ घातलं होतं पपई परतताना, त्यानुसार घालायचं आहे. आणि टोमॅटो चांगला आता मऊ करून घेऊया. छान असा परतून घेऊ, मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहे.
टोमॅटो आपला झालेला आहे आता. तुम्हाला जर माझी पपईची रेसिपी आवडली, पपईच्या भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालते. माझा घरचा मसाला घालते, थोडीशी हळद आणि 1 चमचा धना पावडर. हे पण छान मसाले आपण परतून घेऊ, एकजीव करून घेऊ. आता पपईच्या फोडी घालून घेऊया. हे पहा, आपण पपईच्या फोडी परतून पहिले घेतल्या, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. आता त्यात कोथिंबीर घालून घेऊ आपण. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यात आता पाणी घालून घेऊ. मी अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. आता झाकण ठेवून देऊया आणि छान असं शिजून देऊ. 5-6 मिनिटं तरी लागतील. शिजून देऊया भाजी आपण आता. पहा, 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालते, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. आता शिजवून घेऊया. हे 5, 6, 7 मिनटं झालेले आहेत. भाजी झाली का पाहूया आपण. छान अशी आपली भाजी शिजून झालेली आहे. शिजली का पाहूया आपण. आपली पपईच्या भाजीची रेसिपी तयार.